कमी खर्चात कोणता गोठा होतो, दूध कोठे जास्त मिळतं आणि कष्ट कोठे कमी असतात. रामराम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या Sahyadrichyaa Kanakoparyat या यूट्यूब चॅनल. Shetkari मित्रांनो, जेव्हा एखादा तरुण किंवा Shetkari दूध व्यवसाय करायचा ठरवतो तेव्हा त्याच्या मनातला पहिलाच आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, गोठा कोणता करावा, बंदिस्त की मुक्त संचार पद्धत? कमी खर्चात कोणता गोठा होतो, दूध कोठे जास्त मिळतं आणि कष्ट कोठे कमी असतात. म्हणूनच मित्रांनो, आपण या दोन्ही पद्धतींची तुलना करणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण फरक समजून घेऊया, बंदिस्त गोठा की मुक्त संचार गोठा. बंदिस्त गोठा यामध्ये जिथे गायींना 24 तास गळ्यामध्ये आपण दोरीने किंवा साखळीने बांधून ठेवतो, त्यांना चारा पाणी सगळे एकाच जागी असते आणि आपण सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा याप्रमाणे चारा किंवा पाणी पाजत असतो. यामुळे गायीला त्यांना हव्या त्या वेळेनुसार चारा व पाणी मिळत नाही. मित्रांनो, या उलट मुक्त संचार गोठ्यामध्ये येथे गायी मोकळ्या फिरतात, त्यांना खेळायला, बसायला, उठायला पूर्णपणे स्वातंत्र्य असतं. फक्त शेड असते ते ऊन किंवा पाऊस यांच्या संरक्षणात असते. आणि बंदिस्त गोठ्यामध्ये खर्चाचं प्रमाण जास्त असतं. यामध्ये पक्क बांधकाम, सिमेंटचा कोबा, गोठ्याच्या गव्हाणी किंवा भिंती या असाव्याच लागतात. यामध्ये खर्च आपला जास्त होतो. या उलट मुक्त संचार गोठ्यामध्ये आपल्याला साधं शेड असलं तरी चालतं. साईडनी कुंपण व खाली मुरुम किंवा माती चालते. यामुळे आपला 40 ते 50% खर्च हा कमी होतो. आपला तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मजूर व कष्ट. बंदिस्त गोठ्यामध्ये आपल्याला दिवसातून 2 ते 3 वेळा शेण काढावं लागतं, गाईला हाताने पाणी पाजावं लागतं, त्यामुळे आपल्याला मनुष्यबळ हे जास्त लागतं. या उलट मुक्त संचार गोठ्यामध्ये गाई फिरत असल्यामुळे शेण एका जागेवर राहत नाही. त्यामुळे आपल्याला आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा साफसफाई केली तरी चालते. काही ठिकाणी वर्ष वर्ष साफसफाई केली जात नाही. ज्यावेळेस आपल्याला हवं तेव्हा शेणखत आपल्या शेताला पाहिजे त्यावेळेस आपण ओपन गोठ्यातील खत उचलून नेऊ शकतो. मित्रांनो, यामध्ये आपल्या मजुरीचा खर्च मोठ्या प्रमाणावर वाढतो. प्राण्यांचे चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्राण्यांचे आरोग्य. बंदिस्त गोठ्यामध्ये गाय ह्या एका जागेवर असतात, त्यामुळे पाय दुखणे, गुडघे सुजणे, मस्टडीज सारख्या कासेच्या आजारांचं प्रमाण हे जास्तच असतं. या उलट मुक्त संचार गोठा म्हणलं की जनावरांची हालचाल होते, त्यामुळे शरीराचा व्यायाम होतो आणि त्यांना पाहिजे तेव्हा सूर्यप्रकाशामध्ये जाऊन बसतात. स्वतःच्या मर्जीने चारा खाणं किंवा पाणी पिणं हे चालूच असतं, त्यामुळे आजार खूप कमी असतात. त्यामुळे डॉक्टरचा खर्चही वाचतो आणि जनावरांना होणारा त्रास पण.
आणि पाचवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माज ओळखणे. बंदिस्त गोठ्यामध्ये आपल्याला माज ओळखायला, गाई माजावर आली तर त्याचा माज ओळखायला अवघड जातं. याउलट मुक्त संचार गोठ्यामध्ये गायी एकमेकांच्या अंगावर उड्या मारतात, त्यामुळे माज लगेचच दिसतो, त्यामुळे गाभण होण्याचं प्रमाण मात्र जास्त असतं. सहावा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दूध उत्पादन. अभ्यास सांगतो की आनंदी गाय ही 10 ते 15% दूध जास्त देते. मुक्त संचार गोठ्यामध्ये गाय रिलॅक्स असते, त्यामुळे दूध आपोआपच वाढतं. मंडळी, जर तुमच्याकडे थोडी जमीन उपलब्ध असेल तर डोळे झाकून मुक्त संचार गोठा निवडा. हे मॉडेल हे कमी खर्चाचं, कमी कष्टाचं, जास्त नफा देणारं आणि गायींसाठी अनुकूल असं. फक्त ज्यांच्याकडे कमी जागा आहे त्यांनीच बंदिस्त गोठा करावा. त्यातही रबर मॅट आणि फॅन वापरणं हे आवश्यक असतं. मित्रांनो, तुमचं मत काय? कोणता गोठा तुम्हाला जास्त योग्य वाटतो? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान. धन्यवाद.